आणि मग एकदा झालं असं बाबा, सीतामाईला रावणानं चोरून घेऊन गेला. रावण चोरून घेऊन गेला आणि जनक राजाला माहिती नव्हतं. ज्यावेळेस जनक राजाला कळालं ना बाबांनो, त्यावेळेस जनक राजाच्या हृदयामध्ये अंतकरणामध्ये चर्र झालं. जनक राजानं विचार केला, अरे की ज्या बहादरांना तेहतीस कोटी देव बंदीखान्यामध्ये ठेवलेत त्यांना माझ्या काळजाचा तुकडा पळून नेलाय, कसं होईल, कोण सोडवेल माझ्या सीतामाईला? परंतु माझ्या रामचंद्र खूप हुशार होते, परंतु जनक राजाच्या अंतकरणाचा ठोका चुकला होता. काय करावं सुचेना. ए ज्याला एक मुलगी आहे ना बाबा तो भाग्यवान आहे, ज्याला दोन मुली आहेत ना तो डबल भाग्यवान आहे. आणि या जगाच्या पाठीवरती ज्या बापाला मुलीच मुली आहेत ना बाबा, त्याच्यासारखा या जगाच्या पाठीवरती दुसरा पुण्यवान कोणी नाही. आणि ज्या बापाला लेक आहे ना त्या बापाला विचारा बाबा, जनक राजाचं अंतकरण काय दुःख झालं जनक राजाला, त्या बापाला विचारा. आणि बरं का बाबा, देव मुलगी कोणाला बी देत नाही, देव मुलगी कोणाला बी देत नाही. ज्या बापाला मुलीच्या पैंजणाचा छुमछुमाट ऐकायला येतो ना, ए त्याच बापाला माझा देव मुलगी देत असतो. माझा देव मुलगी कोणाला बी देत नाही. जनक राजाच्या अंतकरणामध्ये चर्र झालं, काय करावं सुचेना. परंतु माझे रामप्रभू रामलल्ला खूप हुशार होते. माझे रामप्रभू नी सीतामाईला सोडून आणलं, सीतामाईला सोडून आणलं बाबा. सीतामाईला सोडवण्याकरता रामप्रभू सोबत कोणाला घेऊन गेले? माणसांना नेलं का?
वानरांना,
नेलं का? मग कोणाला नेलं?
वानर सेना.
वानरांना नेलं. मग वानरांनाच का नेलं? माझा रामप्रभूंना प्रश्न आहे, रामप्रभू तुम्ही देवा वानरांनाच का नेलं, माणसांना का नाही नेलं? रामप्रभूंनी सांगितलं, हा मला माणसांवर विश्वास नाही, माणसं जेवणापायी सुद्धा पार्ट्या बदलतात.
बरोबर.
काय करतात? जेवणापायी पार्ट्या बदलतात. मला माणसांवर विश्वास नाही, मग वानरांनाच का नेलं देवा? वानरांचं टेन्शन नाही. झाडाचा पाला खायची युद्धाला यायची, झाडाचा पाला खायची युद्धाला यायची. युद्ध जिंकलं, युद्ध संपलं तरी वानराचं एक नाही दोन नाही. मग सीतामाईला सोडून आणलं. सीतामाईला सोडून आणलं, जनक राजाला कळालं. जनक राजाने रामप्रभूंना पत्र लिहिलं, प्रभू श्री रामचंद्र ज्यांनी माझ्या काळजाच्या तुकड्याला सोडून आणलं ना त्या रावणाच्या तावड्यातून, त्या वानरांना सगळ्यांना माझ्या घरी घेऊन जेवायला या, जेवायला या. हां, प्रभू रामचंद्र म्हटलं, अहो सासरं मामा, अहो मामांजी, अहो ही वानर हाय, ही झाडाचा पाला खायच्या लायकीची, अहो ही अहो ही जेवायची नाही. नाही, काही करा, परंतु त्यांना माझ्या दारामध्ये, त्यांनी माझ्या घरामध्ये एक तरी घास खाल्लाच पाहिजे, काही करा. मग रामप्रभूंनी हनुमंतरायांना बोलून घेतलं, मारुती, ए मारुती, अरे सासरे मामांचं म्हणणं आहे की ज्यांनी ज्यांनी माझ्या सीताला सोडून आणलं त्यांना माझ्या दारामध्ये एक तरी घास खाऊ घालायचा आहे. काय करायचं रो मारुती? मारुती म्हटले देवा चला तर नक्की जाऊ तर सीतामाईच्या घराला. असं म्हटल्यानंतर अरे मारुती हे ठीक आहे, पण अरे ही खायची का गुमानं? देवा काय तेव्हा बघू जसं होईल तसं. आणि सांगितलं हनुमंतरायांनी सांगितलं सगळ्या वानरांना, हे गँग चला जायचंय सीतामाईच्या घरी. सीतामाईच्या घरी जायचं म्हटलं की काय वानरं उधळली. एक वानर होतं का? पाच पंचवीस हजार वानरं होती. किती? पाच पंचवीस हजार वानरं होती. जी वानरं उधळली बाबांना, जी वानरं उधळली की माझा राम दिसायचं बंद झाला. हा, माझा राम दिसायचा बंद झाला. माझा राम प्रभू म्हणला अरे हे मारुती, अरे लका लका या यांना यांना थांबवलं का? अरे ईडभट्टीतून आल्यासारखा वाटायला लागलो बाबा, यांना थांबवलं का? थांबव यांना. हा, मारुतीने सांगितलं अय गँग, अरे आपला देव सासरवाडीत निघालाय, सासरवाडीत जावं ना कसं जावं रुबाबात. <laughs> कसं बरं का काका, सासरवाडीत जावं ना कसं जावं, रुबाबात जावं. सासरवाडीत जावयाचं वजन असावं. काय असावं? वजन असावं. अरे मी ईडभट्टीतून आल्यासारखं वाटायला लागलो मारुती. मारुतीने सांगितलं अय गँग, तुम्ही मागं चालायचं, माझा देव पुढे चालेल. देव पुढे चालू लागलेत, वानरं मागं चालू लागलेत आणि जनकराजाची नगरी सज्ज झाली माझ्या रामप्रभूंच्या स्वागताला. आणि माझ्या रामप्रभूंचं स्वागत झालं कसं? आगतम रामा सुस्वागतम रामा, आगतम रामा सुस्वागतम रामा. रिटर्न द्या.
आगतम रामा सुस्वागतम रामा, आगतम रामा सुस्वागतम रामा,
हो आगतम रामा सुस्वागतम रामा, आगतम रामा सुस्वागतम रामा,
आगतम रामा सुस्वागतम रामा, आगतम रामा सुस्वागतम रामा,
स्वागतम सुस्वागतम रामा, हो आगतम स्वागतम सुस्वागतम रामा, हो
आगतम रामा सुस्वागतम रामा, आगतम रामा सुस्वागतम रामा, आगतम रामा सुस्वागतम रामा, आगतम रामा सुस्वागतम रामा.
बोला प्रभू श्री रामचंद्र की. हा, प्रभू श्रीरामांचं आगमन झालं, आगमन झालं, बसायला सिंहासन दिलं. सिंहासनावरती माझे प्रभू श्री रामचंद्र बसले. जनक राजा आले. जनक राजा म्हटले प्रभू श्री रामचंद्रांना, प्रभू श्री रामचंद्र जावाई बाप्पू, आता या वानरांना जेवायला बसून घ्या. काय म्हटले? जेवायला बसून घ्या.
बसून
आता जेवायला बसवायचं म्हटल्यावर माझ्या देवाला घामच फुटला. ह्यांना कसं जेवाय बसवावं? हा, मारुतीला सांगितलं, मारुती घे लका यांच्या पंक्ती करून घे. हनुमंतरायांनी वानरांना पंक्तीमध्ये बसवलं. हा, आता ती जनकराजाची पंगत होती बाबा. कोणाची?
जन
जनकराजाची. ते आपल्या गावातल्या बुवाची नव्हती बरं का.
नव्हते.
हा, काय जेवण होतं? सहा प्रकारचा भात होता, हा आठ प्रकारचा पापड होतं, चार प्रकारचा शिरा होता आणि बारा प्रकारचं लोणचं होतं. माता मावल्या हो, रेसिपी धोडकाल तर डोक्याला ताण घ्यायला, तुमच्या कामाचं नाही, ते जनक राजाचं होतं. हा, आता वाढपी सुरू झालं, पात्र टाकायला सुरुवात केली. पात्र कशाची बाबा? केळीच्या पानाची. केळीची पानं टाकायला सुरुवात केली आणि जशी केळीची पानं टाकेल तशी ती वानरं काय करायची? केळीचीच पानं खायची. जशी केळीची पानं टाकाल तशी ती वानरं काय करायची? केळीचीच पानं. आता हिरवी हिरवी गार वानरांना पानं दिसल्यावर ती ठेवतील का बळं तरी? हिरवी हिरवी गार पानं खायला सुरुवात केली. पात्र संपली, मुकदम गेला. अव जनक राजा, पात्र संपली, पात्र संपली, अजून वाढायला पण सुरुवात नाही केली आणि पात्र कशी काय संपली? अव यांनी पात्रच खायला सुरुवात केली. दुःख झालं जनक राजाला. जनक राजा आले रामप्रभूंपाशी. रामप्रभू, अहो या वानरांना पात्रच खायला सुरुवात केली, अजून वाढूनही झालं नाही. रामप्रभूंनी सांगितलं, मामांजी मी सांगितलं होतं तुम्हाला. नाही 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 रामप्रभू तुम्ही सांगा त्यांना. रामप्रभूंनी त्या वानरांना सांगितलं, बसलेले कान देऊ नये का. रामप्रभूंनी त्या वानरांना सांगितलं, ए गँग, अरे पुंडलिका म्हणल्याशिवाय जेवायचं नाही. काय म्हणल्याशिवाय?
पुंडलिका.
पुंडलिका. हे कुणाला कळलं?
वानरांना.
वानरांना कळलं. मग लक्षात ठेवा, आजपासून पुंडलिका म्हणल्याशिवाय जेवायचं आणि जसं जेवला तर वानरातून तुमच्यात काय फरक?
नाही.
तुम्ही तुमचं म्हणा. आणि सांगितलं पुंडलिका म्हणल्याशिवाय जेवायचं नाही. सर्व वानर शांत बसली. हा, लो आता सहा प्रकारचा भात होता, भात वाढलं, शिरा वाढला, हा आता लोणचं वाढलं. लोणचं बारा प्रकारचं होतं बाबा. किती? बारा प्रकारचं. आणि त्या लोणच्यामध्ये बरं का काका, एक भोकराचं लोणचं होतं. भोकराचं माहिती नाही तुम्हाला? भोकराचं बाबा माहिती ना? भोकराचं, भो भोकराचं भोकराचं म्हणते मी, भोकराचं. हां, ते भोकराचं लोणचं होतं. आणि ते भोकर असं हळूच दाबलं, त्या वानराने एक हातामध्ये उचललं, असं हळू दाबलं, त्याला मऊ मऊ लागलं. कसं लागलं? मऊ मऊ लागलं. त्याला वाटलं गड्या, म्हणून त्यांना मऊ मऊ लागलं म्हणून त्यांना अजून जोरात दाबलं. जसं जोरात दाबलं तसं बोकराची बी वर उडाली.
हा म्हणलं गड्या आपला माल वाया जाता कामा नाही. असं मागं सरकलं आणि अशी झंप घेतली, झंप घेतली, बोकराची बी हातामध्ये घेतली, पण रिटर्न घेर काय बसला नाही. जसं उडलं तसं दुसऱ्याच्या ताटात पडलं. त्याला बी भूक लागली होती, त्याला वाटत होतं देवानं कधी पुंडलिका घ्यावं कधी मी जेवावं, असं झालं होतं त्याला बी. ते म्हटलं गड्या माझ्या ताटात पडला, मला दुःख झालं, थांब तुला सांगतो. त्याने उडी मारली ते तिसऱ्याच्या ताटामध्ये पडलं. चौथ्या तिसऱ्यानं उडी मारली चौथ्याच्या ताटामध्ये पडलं, चौथ्यानं उडी मारली पाचव्याच्या ताटामध्ये मध्ये पडलं. आणि खालच्या गड्यांना वाटलं की अरे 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 उड्या मारू मारू जेवायचे. हा मग काय सांगायचं, सगळ्या वानरांनी उड्या मारायला सुरुवात केली, सगळ्या वानरांनी उड्या मारायला सुरुवात केली. अख्ख्या जेवणाचा सत्यानाश झाला बाबांनो. परंतु जनक राजाला दुःख झालं. जनक राजा प्रभू श्रीरामचंद्रांपाशी आले आणि प्रभू श्रीरामचंद्रांना म्हटले, जनक राजा म्हटले, प्रभू श्रीरामचंद्र का बरं वानरांनी असं केलं नाही केलं, का बरं गुमानं खाल्लं नाही? त्यावेळेस प्रभू रामचंद्र जनक राजाला सांगू लागले, सासरे मामा मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं ही की झाडाचा पाना खाण्याची लायकीची ही वानर, ही जेवायची नाही. मग देवा ही जेवायची तरी कधी? देवानं सांगितलं बाबा ही जेवतील पण कधी? आठव्या अवतारामध्ये. मग त्या वानरांना आठव्या अवतारामध्ये माझ्या भगवंताने गोपाळ केलं आणि त्या ठिकाणी जेवायला घातलं. हा म्हणजे माझ्या भगवंताने प्रत्येक अवतार घेतले ते कशा करता? अनेकांची वचनं पूर्ण करण्याकरता अवतार घेतले. परंतु प्रत्येक अवतारामध्ये माझ्या हनुमंतराय भगवंताचे सेवक होते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.